उद्धव ठाकरे यांची निवडणुकीपूर्वी सर्वात मोठी घोषणा. आमचं सरकार येताच महागाई नियंत्रित करणार, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव देणार, प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण देणार, अशा मोठ्या घोषणा उद्धव ठाकरे यांनी केल्या. मुंबईवर घाला घालण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, असा इशारा उद्धव ठाकरे यांनी दिला. महायुती सरकारने केलेल्या घोषणा ह्या महायुती सरकारप्रमाणेच फसव्या आहे, असे देखील उद्धव ठाकरे म्हणाले. महायुती सरकारने शेतकऱ्यांना रस्त्यावर आणले, शेतीमालाला भाव दिला नाही. आमचं सरकार येताच शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 7,000पेक्षा जास्त भाव आम्ही देणार, अशी घोषणा त्यांनी केली. त्याचबरोबर प्रत्येक मुलाला मोफत शिक्षण देण्याच्या योजना देखील आणणार. आमचं सरकार येताच महायुतीच्या योजना आम्ही रद्द करणार आणि नवीन योजना लागू करणार, असे उद्धव ठाकरे म्हणाले. कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्र हा धोकेबाज लोकांच्या हातात जाऊ देणार नाही, असा इशारा उद्धव ठाकरे यांनी केला.